गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
परिचारकांचे होम ग्राउंड असलेल्या पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील विविध विकास कामांचा माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी शुभारंभ व भूमिपूजन सोहळा पार पडला. या कार्यक्रमात बोलताना खर्डीचे उपसरपंच शरद रोंगे यांनी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यावर नाव न घेता जोरदार टीका केली असून ज्यांच्या घरात 36 वर्ष आमदारकी आहे त्यांना 2 वर्ष आमदार झालेल्यांनी आमदाराची कामे काय असतात हे सांगू नये असा टोला लगावत आगामी विधानसभा निवडणुकीत परिचारक हेच आमचे उमेदवार आहेत आणि आम्ही आजपासूनच प्रचाराचा शुभारंभ केला असल्याचं शरद रोंगे यांनी सांगून टाकलं. पहा काय म्हणाले खर्डीचे उपसरपंच शरद रोंगे.
काम करताना काही विरोधक म्हणतात की आम्ही काम आमच्या शिफारशीने दिली, पण मालक मी आज सांगू इच्छितोय, जे आज कोणती विरोधात आपल्याला म्हणतायत की मी आणलेत काम, मालक त्यांना आमदार कुणी केलंय हे पहिल्यांदा ते विसरतायत. अगदी मालकाने मोठ्या मालकाची शपथ घालून या माणसाला आमदार केलं आणि तोच माणूस जर आज आपल्याला हे काम माझं आहे हे आपल्या गावामध्ये म्हणत असेल तर याच्यापेक्षा कृतज्ञता काय असणार आहे. ज्या माणसासाठी मालकाने या तालुक्यातून अगदी स्वतः उभा राहिले त्यावेळेला जेवढे प्रयत्न केले नाही त्याच्यापेक्षा जास्त प्रेम केले, मोठ्या मालकाची शपथ घातली म्हणून आपण त्यांना आमदार केलं आणि तेच लोक आज आपल्यावर कृतज्ञ होत आहेत. तर या लोकांना यावर्षी मालक आम्ही थारा देणार नाही आणि यावर्षी नक्कीच परिचारक फॅमिलीचाच आमदार झाला पाहिजे, यासाठी आजच आम्ही आजपासूनच सुरुवात करतोय आणि आजच आम्ही या कामाचा प्रचाराचा पण शुभारंभ करतोय. कारण ज्या ज्या लोकांना मालकांनी मोठं केलं ते ते लोकच आज फिरून पडतायत. ज्या माणसांच्या घरात मालकांच्या मोठ्या मालकांची 30 वर्ष, प्रशांत मालकांची 6 वर्ष, अशी 36 वर्ष आमदारकी ज्या घरात होती त्या घरातल्या माणसांना आज 2 वर्ष झालं आमदार झाला नाही आणि आज तो आम्हाला.
सांगतोय की आमदार फंडाची कामं काय असतात आणि बीडीओकडे जाऊन सांगतायत की ही ही कामं माझ्या शिफारशीची आहेत. अरे पहिल्यांदा तू आमदार कुठून झाला, आमदार कशामुळे झाला, कुणामुळे झाला? आणि 2 वर्षाच्या माणसानं 36 वर्षाच्या ज्या घरात आमदारकी आहे त्याला आमदारची कामं सांगू नये. तर आज एकच काम करायचं आपल्या सर्वांना की मालकांना आपल्याला आमदार करायचं. या निमित्तानं मला एकच सांगतो की तरुण पिढी सर्व काही पेटून उठेल आणि त्या खर्डीचा मान, स्वाभिमान, अभिमान हे परिचारक फॅमिली आहे. आणि परिचारक मालक आमदार होणार नाही तर या खर्डीतला प्रत्येक नागरिक हा आमदार होणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक जीवानं मालकांना आमदार केल्याशिवाय अस्वस्थ बसायचं नाहीये. त्यासाठी ज्या गोष्टी करावं लागतील ते करायला परिचारक फॅमिली तयार आहे. फक्त आपण सर्वजण साथ द्यायचा आणि त्यासाठी काम करायचं आहे. आणि मी तरुण पिढीना किंवा आमच्या सर्व सहकार्याला अजून एक सांगतो, मालक सर्व तरुण सहकार्याला संधी द्या. या तरुण सहकार्याला संधी देण्यासाठी, नवीन संधी देण्यासाठी उद्या सुद्धा मी पद मुक्त मला करावं अशी मी मालकांना विनंती करणार आहे. त्यासाठी मालक मी तुमच्यावर काय मागणं मागणार नाही आहे. मला काय झेडपी नको, पंचायत नको, कारखाना नको, मार्केट कमिटी नको. फक्त मी मायबाप जनतेला एकच मागणी करणार आहे की आपणाला मला काही देऊ नका, फक्त मालकांना आमदार करा.